मारला बरोबर आहे बादशाह.
ए मागे रे.
ए वेद्या, ए ऍक्शन बिक्शन काय तर दिक नसता को. मारला. वाढवायचा आहे हो. बस खाली.
कवर करा लगेच.
हा बरोबर आहे. चल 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 वाढव.
वेद्या बरोबर वेल कर.
ए बस.
शांत हो, बोलून बोलून रे सोम्या. वेद्या मागणं मागणं कुठे फिरून मारायचं सोम्या, सोम्या फिरून मारायचा. कोण मारणार? ए वेद्या मागणं उठव फिरून. ए प्लेन वाढवा, प्लेन प्लेन आणा.
वेद्या वेद्या.
उठव उठव. जरा जरा.
ए ए अरे ए ए ॲडव्हान्स दे की त्याच्यासोबत काय.
ए वेद्या तुला काय सांगितलं रे? मागणं उठव पूर्ण. काय पुढे आला?
शुभ्या
शुभ्या वाढ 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 वाढ.
वाढ वाढ वाढ.
ऍक्शन देऊ नको शुभ्या. शुभ्या ऍक्शन देऊ नको.
पळव पळव, अटक वाढव, अटक वाढव.
वाढव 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 लवकर. ए शुभ्या सोम्या थांबू नको, सोम्या थांबू नको.
ए हलू नको.
शुभ्या पुढे बघ, पुढे बघ, माग बघ नको, मागलं. वाढव वाढव मागलं.
अरे अटक वाढव मागणे फक्त. अटक वाढव, अटक वाढव.
ए ए, ए, अरे
अरे हो.
उठव उठव वाढव.
अरे पळवा त्याला, पळवा.
ए रोहन्या
रोन्या.
शुभ्या तू पण काय पाच एवढा लांब
ए स्टेडी बसा, स्टेडी मूर्खानो.
मागलं वाढव. ए रोहन्या जरा
वाढव वाढव, दमला, अटक वाढव.
पळ.
अरे
ए ए रोन्या रोन्या ऍक्शन. माग बघ, माग बघ, माग. ए
बघ पुढे बघ. ए ए सम्या मागच्या दिक्की सम्या.
दोघं बसलेली का नाही? हॅलो
मागच्या दे.
वरद रवण्या रवण्या मागणं होतो जरा. वाकून वाकून.
वाढव वाढव, पुढे बघा आता, पुढे बघा सगळी. मारला बरोबर, चला बरोबर, चला जा, खोदे खोदे.
ए वाढव वाढव
सम्या सम्या वेदा काढून दे त्याला.
वाढव वाढव मागणं.
शुभ्या शुभ्या काय चाललंय?
हा बरोबर. हा कसं आहे वेद्या, हेच करायचं आपल्याला.
वाढव.
काढून दे बोला, काढला का नाही? होय, काढून दे बोला, काढला का नाही?
रवण्या रवण्या.
यांना सांगा लागतंय. पुढं बघ.
पळवा तिघ पण
ए ए ए ए
ए रवण्या, ए रवण्या,
ए
मध्ये येऊन बस. मानवर ठेव फक्त परत्या, बस खाली.
ए हाय टाइम होतो.
अरे फॉल कमी करा, मागणं खो द्या.
पळ.
ए वरद.
वाढो वाढो वाढो, पळो पळो, मार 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 त्याला, घे पहिला खो घे.
किरण. ए शुभ्या शुभ्या
सोम्या, ए
वाढव.
पड.
मारला, बरोबर आहे. चला या
ए आर्या
पुढं बघ, पुढं बघ.
वाढव वाढव माग.
सोम्या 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 सोम्या.
ये ये उठव कुचव. मार पडून.
ए
गावली तू मूर्खा, सांगितलं कर की.
मुस्कट लावेल तुला, खाली बस. मुस्कट लावणार तुला. ए
ए अरे अरे काढून दे त्याला, ऍक्शन ऍक्शन देऊन.
दोन्ही
वर
बरोबर आहे बादशाह रे.
वाढव वाढव वाढव, मागलं मागलं मागलं.
शुभ्या काय आलंय?
जोरात.
पडायचा पडायचा आहे. हा बरोबर आहे, चल पुढचा घे, पुढचा घे.
ये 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 ये.
मारला, पुढचा घे, पुढचा घे, पुढचा घे, पुढचा घे.
वरद.
पुढे बघा रे सगळे, पुढे बघा.
ए सोय
पुढचा दे, पुढचा दे, पुढचा दे.
मागणं. ए
ए शम
फुल कव्हर कर की, अर्धवट जातोय मूर्खा.
वाढव वाढव मागणं पण.
सम्या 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 काढून दे.
ए वाढव वाढव. ए
बरोबर आहे, चल चल चल.
ए सोम्या मगासारखं काढायचं.
दे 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 ये दे प्लेन.
या पुढं जा, पाक पाक पुढं.
पुढे जा.
ए
शम शुभ्या
शुभ्या पुढं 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 पुढं.
पुढचा दे.
ए सम्या.
सोम्याला पाहिजे होता खो मूर्खा.
खोदे खोदे खोदे, चल चल दे.
ए नालाय का वेद्या.
एवढी फास्ट मार.
ए वरद वरद चढेला. ए आर्या, ए आर्या, ए
लूज झालाय लक्ष.
अरे लक्ष द्या, पुढे लक्ष पाहिजे.
शुभ्या नालाय का?
पड.
ए वाढव वरद.
ए सम्या नको रे बाळ, पुढे त्याच्या.
मारला.
ए सम्या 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 ए सम्या
ए गडबड करायलाय, लक्ष द्या.
शांत शांत हो, शांत हो. हा मार.
पुढचा घ्या, पुढचा घ्या, पुढं बघ.
ए बाहेर बघ. ये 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 कार्त्या नालाय का?
हा कंटिन्यू कर त्यालाच. ए एकच कंटिन्यू करा, एकच कंटिन्यू करा, चेंज करू नका आता.
ए ए कार्त्या मान वर ठेव.
बरोबर आहे.
वाडा वाड. ए चल इकडे कुठं? कोण आला इथं?
ए काक्या थांबा जरा तुम्ही.
लक्ष पूर्ण वेदांत.
ए शुभ्या जरा आत खेळ.
बरोबर, एक नंबर चेंज आहे बरोबर.
सम्या लक्ष दे. सम्या वर खाली वर खाली खेळ फक्त.
ते डामदर डामदर.
हो सोम्या तेव्हाला 3 नंबर वाला लक्ष दे फक्त.
3 आणि 12. समय ये इकडं. हा
तू पळव, नुसता जाऊ नको.
एंट्री एंट्री बॉल द्यायला ना शुभ्या. सांगतो की बॅटच्या नादात इकडे नाही. पूर्ण रूट पळव त्यांना, रूट पळव,
बाहेर पडायचं नाही, रूट धर तुझा, तू बाहेर पडायचं नाही, रूट सोड नकोस.
रूट पळ, रूट पळव काय असेल तेवढा. अरे बाहेर पडतोय ते एकाच एकदा घ्या. एंट्री. हा 3 पासून आता मग वेद्या नालाय का? वेद्या नालाय चेंजला त्याच्या पुढे निघून सोम्या शुभ्या
वेद्या पलीकडं. बरोबर आहे, निघू नको त्याच्या पुढं. बरोबर आहे, चल.
त्या पुढे बाहेर निघायला लागला तू. ए शुभ्या नको त्या पुढे. तुला लागा नालाय का सांगतो तुला एक सांगितलं लागलं
लांबनं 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 जरा. आज फक्त ए तुझ्याकडे अजून तुझ्याकडे एक निघत नाही,
असू दे छोट्या, बाहेर कशाला पळतोय अजून पळ ना.
अरे पण त्याच्या पुढेच निघाला, त्या पुढेच निघाला.
त्याच्या पुढेच निघा लागलाय.
काय लागणार आमच्याकडे पुसतो 5-5 मिनिटं गावा.
असू चल चल, थांबू नको.
चाल तिकडे. हा त्या पुढे सांगितलं, त्या पुढे निघाला.
हो वेद्या लक्ष, बरोबर आहे वेद्या.
एंट्री सर सर अरे लागला पाय. त्यांना थांबू नकोस तू, पाय चालतात.
वेद्या चालता राहा, वर जा वर जा. सम्या जवळ येऊन देऊ नको सम्या, लांब लांब.
तुझा रूट घे.
एंट्री सम्या, साईड चेंज करत जा लगेच. साईड चेंज सम्या लगेच. ये ये वर ये. हा घेऊन ये. हा, ये ये ये.
ये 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 खाली ये.
अजून दोन राहिल्यात, दोन तुझं. शुभ्याचं भरून काढा शुभ्याचं. या
बाय थांबू नको बाळा, चल.
वर जा वर जा वेद्या वर जा.
गेलाय, चल चल पलीकडे बघत जा की जरा त्या.
अरे वेद्या आहे नालाय का, फिर गेलं लगेच.
ए सम्या जरा जरा राहिलं तुझा पाय चालव.
एंट्री एंट्री एकदा.
एंट्री.
बरोबर.
वेद्या हा बरोबर आहे लक्ष. सांगितलंय तुला तीन आलाय लक्ष दे की टर्न घे की. सर ब्लॉक
बरोबर आहे तुझं काढायचं रे.
सर आता तुझं.
ए ये बाहेर.
ए चल चालत ये बाहेर, काय नाही होत.
ए जा जा जे त्याला आण जा, त्याला आण जा, त्याला आण जा, जा.
ये बाहेर ये बाहेर ये बाहेर चालत ये.
सम्या सरळ चाल.
वेद्या नको आहे बरं का बाहेर, रूट नच काय सर ते रूट नाही आहे.
रूट काढायचा तुझा फक्त.
हा वेल कॉल सर.
ए सम्या चाल, काय होत नाही चाल. ए सोड त्याला, चाल जरा सोड, माग चाल, पाणी चूळ भर पाहिजे तर.
एंट्री तुझं टायमिंग काढायचं आहे सगळं. एंट्री बस
बरोबर आहे चल.
एंट्री
हा बरोबर आहे, अजून काढायचं तुला, दमू नकोस.
जा जोरात आत
एंट्री फास्ट एक.
सर आरले. हा वेल कॉल सर.
थांब सर.
एक राहिलाय तुझा, पळायचा आहे तेवढा एक.
आपापला काढ जरा राहिलाय बाळा तुझं काढ.
जरा राहिला जरा तुझा एक राहिला, एक एक राहिलाय.
गॅप नको आहे बरं का सम्या, लांब लांब पळू.
लांब न
पाय चालू ठेव, काय नाही होत.
जरा, लांब न.
बरोबर आहे.
ये वर ये, डांतर डांतर.
जरा जरा अर्धा, ए तुझा अर्धा राहिला आहे.
अर्धा पळ सम्या ये द्या. गोस लगेच लगेच गोस.
जरा जरा हा.
साईड चेंज कर. वेद्या नको वेद्या, अर्धा राहिला, अर्धा पळायचा आहे तुझा.
येते व्हायचं.
हे नको, त्या पुढे म्हटलं ना, त्या पुढे निघाला की दोघं पण तिथंच निघाला.
जरा राहिला काय समय एक काढायचा एक.
ठीक आहे, आता डान धरायचं होता डायरेक्ट.
बरोबर आहे, चल.
लांब राहा लांब मूर्खा.
आतनं चेंज कर. ये वर बॉल फिरायचा शंभ्या लांब लांब न. सोम्या लांब ठेव.
आपल्याला विकेट नको आहे.
हा झाला. ए शंभ्या ए
लक्ष ठेव, बाहेर लक्ष ठेव.
फिरव बॉल. ए साईड चेंज करा. हा ये.
ए सम्या सम्या अर्धा राहिलाय सोम्या.
ये वर ये. अरे एक राहिलाय तुझा, अर्धा राहिलाय सोम्या.
सोम्या व्हायचं.
अर्धा राहिलाय, बरोबर आहे, चल.
यार या.
चला अरे या मुस्कट खाचील, खाली बघ नाही मुस्कट खाचील.
आत ये अरे जरा.
ए अरे आत हे मूर्खा कुठं बाहेर पडतोय?
अरे चाल की अरे
सोम्या
ए दोन पोल दोन पोल दोन पोल. अरे बरोबर आहे.
सोम्या 20 सेकंद.
तुला काय सांगितलं वरनं येताना ऐकत
झाले. ए एक पोल एक पोल एक पोल राहिला, एक पोल.
सोम्या व्हायचं हळू.
हा हा झालंय.
4
झाले झाले.
टायमर उठला, एक धावर ये.
हा वेल प्लेड.
म्हणून बस हो.
ए भरून काढायचे रे, भरून काढायचे आहे.
आलो म्हणून सांगून आलायस आणि बाहेर पडायला तर जाय फिरून. पोल सोडलायस कशाला? पोल सोडाय गरज होती काय? पोलवर थांबायचं होती, पोलच्या मागल्या बाजूला थांबतो तर थांबायची. सोम्या त्याच्यापाशी फक्त जवळ जाऊ नको. छान आहे बस, छान आहे बस. शंभ्या मागं नको बसायचं. सोम्या नव्हे, शंभ्या सांग सांगू सांगतो कुठे म्हणलं तुला. सोम्या पाय स्थिर ठेव. काढतो सगळं काढतो. सोम्या नको. सोम्या शंभ्या वर जा, वर जा.
लक्ष दे.
एंट्री एंट्री स्वामी आता म्हणू नको.
सम्या बॅटिंग आहे सम्या, जरा जरा.
नको, तोंड काढा, अजून दोन आहेत तुझे राहिले. नको डॉज नको, रोटच पळव. स्वाम्या नकोय, आत एंट्री नको आहे, पोलात गावतोय लगेच.
आतलं एंट्री नको आहे तेवढी.
फिरून घे.
नको, चला, नाही नाही, चला चला.
<laughs>
ए चल बाळा.
ये बा, ये बाळा, ये.
संप्या पळायलाय.
तुला सांगितलं ना मग सम्या, एंट्री घ्यायची ना.
तुझं तू काढ रे.
लांब लांब.
घेऊन ये नुसतं, फिरून घे दांबाला.
ए बाळा, लक्ष ठेवा.
प्रॉब्लेम आहे तुला.
गावात पण हीच एंट्री आतनच.
अरे हो म्हणलं नाही.
तुझे आहे नालायक इकडे.
चल शंभू बाहेर असू दे.
तुला काय झालं, लाईनला खेळायला लागलाय, बाहेर सोड की जागा. सम्या लक्ष द्या सम्या, लाईनला
सम्या नको.
ए साईड लाव, साईड लाव, साईड लाव.
कशाला खेळायला लागलाय? तुला काय सांगितलं, लांबची एंट्री ठेवायच नाही.
हे असू दे छोट्या.
जवळ
शुभ्या काढायलाय, काढायलाय. स्टॉप पाहिजे.
एवढा अंतर ठेवायच नाही.
ए वेद्या स्टॉप पाहिजे हा.
उद्या हलून खेळ, हलून खेळ,
सम्या स्टॉप करायचा आहे.
बोलून खेळा.
याद महिना.
तो शुभे आहे नालायका, अंतर ठेव की, काम सोडून बघ की.
शुभ्या त्याचे ऍक्शन बघ, 5 नंबर ऍक्शन बघ.
ए बोल नका सगळीजण, कळते त्याला पोचतो तो.
चार झाले.
नाही सम्या,
नको सम्या, मधनं घे बाळा, मधनं फिरव, काय फिरवायची, बाहेर जाऊ देऊ नको.
वाईट झाले वाईट.
ए तू आला की आज जा मूर्खा, लक्ष ठेव.
सांगितलेलं मगाशी. ये वर ये, वेद्या लय बी नात येऊ नको.
सम्या जरा बाहेर. सोम्या काय म्हणते वेद्या, बरोबर आहे, लांबनच.
एंट्री ठेव.
अरे बघ कसा बसतोय आधी.
अरे काय पळतोय का काय तुझ्या नको आहे डॉज, पळव की रूट नाही, काय नालायक खेळायला लागलायस.
ए
एंट्री.
नको आहे शुभ्या.
शुभ्या रूट सोड नकोस.
अरे त्याला सोड, मारायला कोण लागलाय, तो पळवायला लागलाय.
ए अन्या नका पळतोय
रूट 309 पळवा तर पळत नाही तो, तो साखळी पळवायला लागला आणि जवळ येऊन देतोय, जवळ येऊन देतोय अंगात.
पळतोय ते एक.
हाय काय चाललंय शुभ्या?
गेलाय गेलाय चल.
शुभ्या नको डॉजिंग, अजून रूटला पळवायचं आहे. 309ला रूटला पळव, 309ला स्टॉप घेऊन पळव.
तू सांगितलं खालच्या
पळू दे, पळू दे, पळू दे की मग पळ, काय करतो तू?
नको याला.
तो थांबला पाहिजे, नाही थांबतच नाही, नुसता पळतोय त्यांच्या पुढे पळतो.
हा.
हो सर.
काय नको आहे शुभ्या, हे डॉयचा बाहेर पडला तर मुस्का.
ए नको रे.
द्या
शुभ्या पळायचाय.
शिव्या स्टॉप.
काय चाललंय ए वेद्या ए आता वेद्याला थांबले माग.
बॅक वेल असू दे, बरोबर आहे, चल चल.
शुभ्या स्टॉपच करायचा, स्टॉपच.
हे असू दे, पळू दे, त्याचे ते पळू दे आता.
अरे
हे झाले झाले, ए छोट्या जे झाले त्याचे ते पळू दे.
वेद्याला सांगायला लागली, वेद्या उभा राहिली त्या माग.
एंट्री.
हे चल चल, पोहूया आता काय बोल.
वेद्या साईड चेंज करत जा लगेच.
काढतोय, चल, थांबू नको, व्यवस्थित. बरोबर आहे, खेळव खेळव.
हे तुझं तू.
हा बरोबर बरोबर.
<laughs> बरोबर आहे.
वेल प्लेड शुभ्या.
खेळ खेळ आता खेळ, मिनिट खेळ,
खेळो खेळो.
झालंय.
अर्धा मिनिट खेळू त्याला.
जय शिवाय.
झाले, एक राहिला एक.
झाली की अर्धा चालायचं.
वेद्या लांब राहा, बरोबर. मूठ टाक व्यवस्थित.
वेद्या तुझ्यावर स्टॉप पाहिजे.
डायरेक्ट येऊन मारला.
सांगायला लागला इथे तुला.
ते झाले.
ए बॅच थांबा की नाही का नो होय बॅच कुठं
एक राहिला.
थर्ड बॅच जावा, थर्ड बॅच चला.
रोहन आहे, रोहन आहे.
रोहन जा पटकन.
अरे झालं कर, झालं कर, झालं कर, जा जा.
सोन्या, कुठं लक्ष आहे?
सम्या एक.
काढते काढते.
एक मिनिट राहिलाय ना, लास्ट मिनिट आहे ना.
लास्ट मिनिट आहे.
6 झाली ना?
हा
ए सम
सम्या शेवट एक राहिला भावा.
एकच तुझा एक काढायचा आहे फक्त तुला.
लांबनच काढायचं सगळं,
एंट्री ठेव, जवळ येऊन देऊ सम्या.
हो सर, लाईनच्या पलीकडे पाय टाकतोय.
पोल चेंज कर.
लांब ना.
अरे प्रत्येक सेंटरला क्रॉस झाल्याशिवाय पण नाही,
क्रॉसच्या पण पलीकडे टाक.
क्रॉस झाला
सम्या व्हायचा आहे.
सम्या 30 शेवट.
शेवट अर्धा मिनिट आहे. लांब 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 30 सेकंद सांगायची तेव्हा
40 40 20 सेकंद.
हे जर आउट नाही झालं तर शिकते.
20
सम्या शिटी वाजते बघ आता.
उचललंय जरा लांब, अर्धा मिनिट उठव.
चालला, आउट चालला.
हा चल चल चल, उठून जा उठून जा.
बरोबर आहे. हा चल.
सम्या 10 10.
व्हायचं आहे, व्हाय या ती.
10 राहिला, 10 10 राहिला.
एंट्री लगेच.
Entry entry.
दोन डाम, दोन डाम, लक्ष ठेव.
एकदा वर येत आहे.
हा वर खाली वर खाली एकदा.
झालंय झालंय, वाजते शिटी बघ.
2 1.
झालं.
हा.